विगर पडेकरांचा दादा बादल मैदानामध्ये आगमन झालं. तिघांचंही जोशामध्ये आगमन झालं. आणि जुना ड्रायव्हर सुरेश ड्रायव्हर वर्धन गडकर. या बैलगाडी क्षेत्रातले कोहिनूर हिरे, जोपर्यंत हे बैलगाडी शर्यत क्षेत्र राहणार तोपर्यंत या सोन्या सुलतान बादलचा इतिहास राहणार. काळ गाजवून बसलेले आहेत. असंख्य चाहते वर्ग त्यांच्या सोबत आहेत.
बैलाच्या जन्माला आला, बैलाचं नाव मोठं झालं, बैल मालकाचंही नाव साता समुद्रा पड्याला नेलं. असा त्रिकूट मैदानात आला. रिया जयेश पाटील सोनारपाडा, साहिल विजय पाटील सोनारपाडा यांचा.